राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान क्षेत्र हिंजवडी परिसरासह मान, म्हाळुंगे, सूस आदी भागातील वाहतूक कोंडी सोडवण्याकरता आवश्यक त्या सर्व उपाययोजना तातडीने कराव्यात. मेट्रोची कामे सुरू असलेली कामे गतीने पूर्ण करावीत. विविध विकास कामे व रस्त्यांची कामे करताना स्थानिक लोकप्रतिनिधी नागरिकांना विश्वासात घेऊन वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावा, असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिलेत. आकुर्डी येथील पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालय येथे आयोजित बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, आमदार शंकर मांडेकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पिंपरी चिंचवड शहरचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, PMRDAचे महानगर आयुक्त योगेश म्हसे, अतिरिक्त आयुक्त दीपक सिंगला, पुणे महानगरपालिका आयुक्त नवलकिशोर राम, पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पिंपरी चिंचवड अप्पर पोलीस आयुक्त सारंग आवड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे अतिरिक्त मुख्याधिकारी विजय राठोड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे संचालक संजय कदम आदी उपस्थित होते. या बैठकीपूर्वी उपमुख्यमंत्री पवार यांनी पुणे मेट्रो लाईन 3 स्थानक क्रमांक 6 क्रोमा हिंजवडी क्रोमा ते मेझानाईन ते लक्ष्मी चौक ते शिंदे वस्ती ते मारुंजी रोड, मारुंजी रोड ते कासार साई, विप्रो सर्कल फेस्टर कंपनी डोहलर कंपनी हिंजवडी ते फेज 3 मान गाव पांडवनगर नगर रचना रस्ता, नगर रचना रस्ता ते प्राधिकरण आकुर्डी कार्यालयादरम्यान वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीने करण्यात येणाऱ्या उपाययोजना आणि सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. पवार म्हणाले, या भागातील वाहतूक कोंडी सोडवण्याकरता दूरगामी विचार करून रस्त्यांचे रुंदीकरण करणे गरजेचे आहे. रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासह भूसंपादनाची कामे गतीने पूर्ण करावीत. रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत. नाले ओढ्यांच्या काठावरती अतिक्रमण काढण्यासह राडारोडा काढून नैसर्गिक पाण्याचे प्रवाह मोकळे करावेत. कामात अडथळा आणणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करावी, अशा सूचना पवार यांनी दिल्यात.